नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा गावाबद्दल बोलणार आहोत की ज्या गावामध्ये माणसांची नाही तर भूतांची जत्रा भरते. तर हे गाव कोणते आहे, कुठे आहे व या गावात भूतांची जत्रा कशी भरते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे आपल्याला या भूतांच्या जत्रेबद्दल पूर्ण व संपूर्ण माहिती मिळेल. आता जत्रा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं, काय येतं सर बरं? तर माणसांची गर्दी, खेळण्यापासून खाण्यापर्यंतचे विविध स्टॉल्स, उंच आकाशात जाणारे पाळणे आणि बरंचसं काही. मात्र महाराष्ट्रात एक जत्रा अशी भरते, तिथं काय घडतं याचा कोणालाच पत्ता नाही. ही जत्रा पिढ्यानपिढ्या भरत असली तरीही या जत्रेत नेमकं काय घडतं, काय मज्जा चालते हे बघण्याचं धाडस कोणातच नाही. असं काय आहे या जत्रेत की सामान्य माणूस इथे जायला घाबरतो? असं काय रहस्य दडलं आहे या जत्रेत की जे पिढ्यानपिढ्या उलटल्या तरीही अजूनही कोणाला कळलेलं नाही? सांगितलं तर तुमच्या कानावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण ही जत्रा तुम्ही समजत तशी साधीसुधी नाही, तर ही जत्रा खास आहे. ही जत्रा माणसांची नसून चक्क भूतांची जत्रा आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा न बाळगता लोक पिढ्यानपिढ्या ही रीत पाळत चाललेले आहेत. तर नगरपासून 20 किलोमीटर अंतरावरचं आडगाव या ठिकाणी भैरवनाथांची जत्रा भरते. भैरवनाथ म्हणजेच काळ भैरवनाथ, ज्यांचं देवस्थान हे आडगावला आहे. गावकऱ्यांसह गावापासून दूर गेलेले आणि गावच्या आजूबाजूच्या खेड्यात राहणारे मोठ्या हौसेने जत्रेत सहभागी होतात. मात्र ही जत्रा संपली आणि सूर्य कुलू लागला की सगळ्यांना घरची ओढ लागते. म्हणजे सूर्य मावळत आला की सगळ्यांनाच घरची ओढ लागते. अंधार व्हायच्या आत सगळी बांधाबांध होऊन लोक घाईघाईनं घरी जातात. सूर्यास्तानंतर कोणीही इथे थांबत नाही. बाहेरून आलेली मंडळी आपापल्या गावची वाहनं पकडून निघून जातात, तर ग्रामस्थ मंदिर परिसर सोडून गावात जातात. भैरवनाथाच्या जत्रेच्या दुसऱ्या दिवशी कोणीही गावकरी या मंदिराकडे फिरकत नाही.
याचं कारण त्या रात्री भैरवनाथाच्या मंदिरात भूतांची जत्रा भरते असा समज आहे. मात्र अंधश्रद्धा म्हणून स्तोम न माजवता ग्रामस्थ एक प्रथा म्हणून हीच पालन करत आलेले आहे. या गावाच्या आणि या ठिकाणच्या मंदिराबाबतची आख्यायिका प्रचलित आहे. नगर जिल्ह्यातील आडगाव हे या ठिकाणच्या पुरातन भैरवनाथ मंदिरामुळे प्रचित आहे. इतक्या छोट्या गावात हे पुरातन मंदिरही एक आश्चर्यच मानले पाहिजे. हे मंदिर अगदी छोटे असले तरीही टुमदार आहे. या मंदिरात कसलाही शिलालेख आढळत नाही. मात्र या ठिकाणी मंदिर बांधकामासाठी ज्या महाकाय शिळा, दगड याचा वापर केला आहे तो बघता हे कोणा असामान्य शक्तीनं बांधलेलं मंदिर आहे याची खात्री पटते. पुराणातही नोंदीनुसार आगडमल, रतडमल आणि देवमल अशा तीन राक्षसांनी मिळून हे मंदिर बांधलं असल्याचं मानलं जातं. या परिसरात असणाऱ्या आडगाव, रतडगाव आणि देवगाव या तीन गावांच्या नावावरून या मान्यतेला पुष्टी मिळते. याखेरीज या मान्यतेला दुजोरा देणारी आणखी एक गोष्ट म्हणजे जी इतरत्र दिसत नाही ती की मंदिराच्या प्रवेशद्वारावर चक्क तीन राक्षसांच्या मुंडक्यांचं चित्र कोरलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेची मूर्ती असून त्या हलविता येत नाही. या मंदिराशेजारीच एक कडुनिंबाचे झाड आहे, ज्याची पानं चवीला गोड आहेत. आणि या झाडाला निंबोळ्या येत नसल्यानं याचं दुसरं रोपही तयार झालेलं नाही. हे मंदिर किती जुनं आहे याचे कोणतेही उल्लेख नाहीत. मात्र मंदिर परिसरात निस्पृह बाबांची गादी आहे आणि बाबांचे निधन झाल्यानंतर त्यांची मंदिर परिसरातच समाधी बांधण्याची पद्धत आहे. अशा 24 समाधी या ठिकाणी आढळतात. त्यावरून हे मंदिर किमान 24 पिढ्या जुनं असल्याचं सांगितलं जातं. माणसांच्या जत्रेनंतर भूतांची जत्रा भरणार हे एकमेव ठिकाण आहे. भूतांची जत्रा म्हणजे नेमकं काय घडत असावं या कुतूहलापोटी आजवर अनेकांनी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र त्याला यश प्राप्त झालेलं नाही. गावकऱ्यांनी आणि मंदिराचा कारभार पाहणाऱ्यांनी ही जत्रा, ही प्रथा का पाळण्यात येऊ लागली याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र ज्या प्रथेचा कोणाचा कसलाही त्रास नाही, ज्यातून समाजाला काही हानी नाही, ती पाळण्यात काही गैर नसल्याचं भावनेतून आजही ही प्रथा पाळली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा एक गाव आहे जिथे भूताची जत्रा भरते याची माहिती या व्हिडिओमधून प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.